नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सोलापूरमध्ये सकाळ झाली की सर्वात अगोदर आहे ना दाल चावलच्या गाड्यावरती आपल्याला गर्दी पाहायला मिळते. एकंदरीत दाल चावलची अ, सुरुवात अ, कशी होती, किती वर्षापासून या ठिकाणी दाल चावलची त्यांनी सुरुवात केलेली आहे, एकंदरीत काय कोणकोणत्या पद्धतीनं हा दाल चावलचा व्यवसाय चालतो आणि कशी सुरुवात होते, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना आज सध्यासुद्धा या ठिकाणी गर्दी पाहायला भेटते. आणि या ठिकाणी अ, ते जे की शॉप ओनर आहे त्यांच्यासोबत आपण दुकानाचे जे काही मालक आहेत त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूयात, संवाद साधूयात, नक्की अ, कशा पद्धतीने या ठिकाणी हा व्यवसाय सुरुवात होतो. नमस्कार, काय नाव आपलं,
नमस्कार सर, बोला की. नाव माझा ताजुद्दीन पिरजादे. आम्ही वीस बावीस वर्ष व्यापार करतो इकडं.
कशी अ, सुरुवात कशी झाली या व्यवसायाची?
सुरुवात तर लय ला पहिल्यापासून झाले. कमीत कमीत आमचा मामा मिलमध्ये होता, जुनी मिलमध्ये.
बर, हां हां
मिल बंद झाले तर ते लय व्यवसाय केलं.
हां
मग ते आता दाल चावल त्याने त्या डोक्यामध्ये आला, त्याने चालू केला.
बर,
चालू केला तर चालूच केलं त्याने सगळं.
समोसे पाणी कुठं घेतलं?
आतापर्यंत ते आपल्याला यश भेटलं ह्याच्यात.
हां
तर आतापर्यंत आपण वीस वर्ष झाले आपलं प्रॉपर आता गॉड गिफ्ट आहे आपल्याला सगळं.
वीस वर्ष.
वीस वर्ष झाले, वीस बावीस वर्ष झाले जास्त जास्त. काय
किती वाजल्यापासून हा दाल चावलला सोलापूरमध्ये सुरुवात?
हे पहिला सकाळी मी सुरुवातमध्ये आपण लय सकाळी लावत होतो, दुपारीपर्यंत संपत होता.
हां
आता सगळीकडे जर दाल चावल पस पसरलेलं आहे.
हां
ह्याच्यामुळं कसं माहीत आहे का, आपली गाडी आता सगळ्यात पहिल्याची आहे.
हां हं,
आपला व्यापार तर आहे सोडा. आपला नऊ वाजता लावतो आपण, चार वाजेपर्यंत आहे आपण रोज सगळ्या सगळ्या सेवेत.
हं. गर्दी खूप असते हो, कुठून कुठून लोक येतात या ठिकाणी?
आता सगळं आता फेमस झालं ना सगळं, आता टेस्ट म्हणजे चव येते ना आता तो, त्याच्यामुळं टेस्टमुळं येते लोक कस्टमर चार वाजेपर्यंत.
हां, सकाळी नऊ वाजल्यापासून सुरुवात. किती जण काम करता या ठिकाणी?
हे आमचे सगळे बहुत लोक आहेत, कम से कम पाच सहा जण कामी करतो आम्ही, कमी घरचेच लोक आहेत तिथपर्यंत आपले.
याची सुरुवात कशी, कल्पना कशी सुचली की बाबा हे चालू?
ते आमचं मामा डोक्यामध्ये घातलं हे,
हां
डोक्यामध्ये नाही, एक आचार्य आचार्यकडे गेले, काम शिकले, शिकून गाडी टाकली.
काय करायचं काय करायचं.
हां,
हां,
एक असं सहज गेले तिने.
काय म्हणता?
सहज काय झालं, आमचे मामा होते ना, एक आचारीकडे गेले, ती दाल चावलचं काम शिकले.
हां हां हां
मग शिकून शिकून त्यांच्या डोक्यात आला, चला बाबा गाडी टाकू आपण.
हां, सोलापूरमध्ये.
ही गाडी सोलापूरमध्ये टाकली तिने असंच.
हां, स स सोलापूरमध्ये सर्वात अगोदर हेच दाल चावल होतं.
मग ना आपलं सोलापूरमध्ये एक सोलापूरच्या अगोदर मंगळ बाजार आहे,
नाही नाही, सोलापूरमध्ये पहिला ए वन चालू केला मंगळ आपला हे मार्केट यार्ड, त्याच्यानंतर ना आपलं हे मंगळ बाजार
हां हां, मार्केट यार्ड. बर, म्हणजे सगळ्यात जुना आहे आपला इथला व्यवसाय, तीन
जुना आहे, तीन नंबर आपण सोलापुरात.
तीन नंबर आपण आहे सोलापूरमध्ये.
नंबरला आपण.
पहिला मार्केट यार्ड, मार्केट यार्डमध्ये सगळं फेमस झाला
काय एकंदरीत सकाळी कशी?
लोक कसं सर
हां
दाल चावल म्हणून, तिथं त्यांनी ते सगळ्यात काढला.
काम धंद्याला जाते ते ना, काम धंद्याला जाते ते, कोण बँकेत जाते, कोण इकडे तिथं जाते, त्या हिशोबाने आपल्याकडे दाल चावल खाऊन जाते ते लोक.
हां हां हां, सकाळी.
असं आहे. हा, सकाळी सकाळी नाश्ता करून जाते.
बर, सकाळी कशी सुरुवात कशी होती, किती वाजल्यापासून याची सगळं?
सकाळी नऊ ते चार पर्यंत.
हां,
पहाटे मामा बनवतात तीन वाजता उठून, पहाटे तीन वाजता, तीन वाजेपर्यंत सगळं बनवावं लागतं ना, भात बनवावं लागतंय, भाजी बनवावं लागते, डाळ बनवावं
तीन वाजता. तीन वाजल्यापासून काय प्रोसेस चालू?
कटिंग बिटिंग करावं लागतंय, कांदा बिंदा
लागते, कटिंग वगैरे सगळं
हां
कापून सुट्ट्या बिट्ट्या घ्यावं लागतंय,
बनवून एकदम सगळं घेऊन रेडी करून येतो आम्ही गाडी घेऊन.
हां,
मग कामगारला जाऊन पकडून आणावं लागतंय.
इथं चालू करतो नऊ वाजता.
हे सगळं मटेरियल कुठं बनवता तुम्ही?
घरी आपलं गोडाऊन आहे पलीकडं
गोडवान.
तिथून लांब आहे का?
हां, गल्लीमध्ये पलीकड.
पलीकड. तिथून सगळं मटेरियल बनवून इकडं.
घेऊन येतो, बनवून येतो, राईट, सगळं रेडी करून येतो आम्ही.
हां,
रेडी करून आहे ना इथं येऊन फक्त सेल करतो.
इथं फक्त सेल करायचं.
हां, इथं आता गाडी घेऊन येतो.
काय किती किलो तुम्ही आता इथं?
पहिला अस्सी नव्वद किलो जात होता लॉकडाऊनच्या पहिला.
बर.
आता लॉकडाऊन झाल्यावर जरा परे सगळं प सगळीकडे जरा गाड्या वगैरे झाल्या, सगळा प्रचार झाला.
हां, साठ किलो.
आता आपला साठ किलो जात आहे राईस.
काय एका किलोमध्ये किलो किती प्लेट अंदाजे?
पंधरा प्लेट,
पंधरा प्लेट. पंधरा प्लेट.
एक पंधरा प्लेट पकडा. हा, वीस रुपये प्लेट आहे राईस.
काय कसं प्लेट, काय दर आहे? वीस रुपये प्लेट. याला सोडून अजून काय समोसा?
राईस समोसा, बटाटा समोसा, कांदा समोसा,
कांदा समोसा आहे, बटाटा समोसा आहे.
हां,
ब कांदा आणि बटाटा समोसा धरून एक राईस पस्तीस रुपयाला विकतो आपण.
दाल चावल ब कसं बनवतात एकंदरीत?
दाल चावल बनवते तर सगळा मसाला ते टाकते ती.
हां, पहिल्यांदा काय करावं लागतं?
पहिला तर सगळं आता काय
पहिल्यांदा पाणी घालावं लागते, पाणी उकळल्यानंतर भात घालावं लागते.
हां हां,
मग भात पुढचा सामान सांगते आमचा.
नाही बोला बोला बोला. हा, भात. हा हा
हे बाया बोलते.
तो काम कर जा.
हा हा, पहिल्यांदा काय कसं काय करावं लागतं सांगाय.
काय नाही, ते टमाटे वगैरे टाकते ते पहिला.
हां, नाही दाल चावल ह्याच्यातलं दाल.
टमाटे शिजल्यावर टमाटे शिजल्यावर सगळा मसाला टाकते ते.
हां
मसाला टाकल्यावर सगळं डाळ घालून आहे ना सगळं एकदम चांगला एकदम परिस्थिती बनवून सगळं फर्स्ट क्लास बनवून गिऱ्हाईकाला आपण सेल करतो.
हां हां हां, भात बनवण्यासाठी सुद्धा तांदळा वेगळे तांदूळ काय?
पहिला सुरुवातीला भात बनवतो. भात बनवल्यावर नाही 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 काय म्हणजे लय लय प्रकारचे तांदूळ आहेत, एक नाही दहा, पण आम्ही राजा राणी वापरतो.
तांदूळ कुठला? हां, तुम्ही कुठला वापरता? राजा राणी तांदूळ.
हां, लय प्रकारचे तांदूळ आहे, पण आपल्याला चांगला ते वाटतं मला पण टेकतात.
हां,
आब्बा हुजूर, राजा राणी, दोन प्रकारचे आपण तांदूळ वापरतो.
किती पातेल खपवतं?
हे आता साठ किलोच आहे.
साठ किलोचं एक पातेल.
हां, एक आता चव येते ना माणसाला, जरा चांगलं वाटतंय. दाल चावल नाश्ता पौष्टिक आहे सगळं, तेल नाही हे नाही काय नाही, सगळं पोट भरल्यासारखं वाटतं.
हम्म.
एक राईस दोन समोसा खाल्ला की माणूस दिवसभर जात आहे.
सकाळी उठल्या उठल्या घरातला आंघोळ करून डायरेक्ट इकडेच येतात का?
येत आहे येत आहे गिराक.
हा, असा कस्टमर आहेत का?
श नाश्ता करूनच सगळं आहे, लयच गिराक असे.
हा
सकाळ सकाळी गर्दी असते आपल्याकडं. सकाळ सकाळ दुपारने जरा स्लो चालतंय.
हा, दुपारच्या नंतर नसलं.
हां, दुपारी पण चालतंय तसं, असं का नाही. आता कसं पहिला सकाळी आपला बारा वाजेपर्यंत गाडी होती पहिला, जर चौकात होती पहिला एकच गाडी होती ना आपली.
हा हा, बर.
आता सगळ्या परस सगळ्या खूप गाड्या झाल्या, सगळ्या पसरल्या, सगळे झाले, सगळ्यांची अलग अलग चव येते.
आता खूप गाड्या झालेल्या आहेत सोलापूरमध्ये. हा, प्र प्रॉपर तुम्ही कुठला?
आपली चव पहिल्यांदा तेच आहे ते तेच आहे. प्रॉपर आम्ही सोलापूरच सोलापूरच.
सोलापूरचे. काय शिक्षण काय झालं?
शिक्षण झालं की आमचं आमचं दहावी झाली.
हा, नोकरी बरा का व्यवसाय बरा?
नाही, व्यवसाय बरं आहे आपला. नोकरी काय करतो आपण, स्वतःचा मालक, आपण स्वतःचा मालक स्वतः असतो.
अंदाजे काय? अंदाजे काय एका दिवसाचं इन्कम काय?
एका दिवसाचा काय आता सगळं जाऊन आपल्याला भेटतंय.
सगळं खर्च बिर्च किती काय?
खर्च बिर्च तर लई असं बघितलं तर काय सगळं हे पुरत नाही असं आहे.
हा हा, पेमेंट किती जणांचं पेमेंट जात आहे?
पेमेंट सगळ्यांना पडते, एक पाच सहा जण पेमेंट घेते, पाच पाचशे रुपये असं पेमेंट वाटतं आपण
पाच पाचशे न पाच जणांचं पेमेंट असतंय.
पाच जणांचे एक एक.
हा, खर्च.
आणि सगळं ते मामाचा आपला मामाचा सगळं ते हातात असतं सगळं, काय घेणं काय देणं सगळं.
चला, ओके.
तर दर्शक, आपण सोलापूरमधला जो की अ, काय या शॉपचं काय नाव दिलं का?
बादशाबाई.
अ?
बादशाबाई नाश्ता सेंटर.
बाशुबाई नाश्ता सेंटर.
दाल चावल नाश्ता सेंटर.
अ, बाशुबाई नाश्ता सेंटर दाल चावल, अ, बाशुबाई दाल चावल नाश्ता सेंटरला आज आपण भेट दिलेला आहे आणि सोलापूरमध्ये अ, तिसऱ्या अ, म्हणजे आहे ना, पहिल्यांदा दुस अ, दुसऱ्याने सुरुवात केला, तिसऱ्या नंबरला यांनी सुरुवात केलेली आहे. गेल्या वीस वर्षापासून हा व्यवसाय या ठिकाणी चालत आलेला आहे. संपूर्ण कुटुंबामधील जे की सदस्य आहेत ते या ठिकाणी काम करतात. अशाच वेगवेगळ्या अ, अ, न्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती राहा. Bedhadak charchaवरती मी दत्तात्रय संकपाळ, धन्यवाद.